जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील कन्नड घाटातील बोडरे शिवारात मिळून आलेल्या मृतदेहाचा तपास करताना धक्कादायक माहिती समोर आली आहे. मृत व्यक्तीची ओळख जगदीश झुलाल ठाकरे, राहणार मोरदड, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे अशी असून त्याच्या गावातील राजकीय वादातून अपहरण करून डोक्यात गोळी घालून त्याची हत्या करण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण व पोलीस स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई करत तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. आरोपींमध्ये वीरेंद्रसिंग उर्फ विक्की तोमर, राहणार टाकळी प्रचा, शुभम सावंत व अशोक मराठे, दोघेही राहणार मोरदड, जिल्हा धुळे यांचा समावेश आहे. गावातील राजकीय वादातून ही हत्या करून मृतदेह कन्नड घाटात फेकून दिल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या संदर्भात आज दिनांक चार जुलै रोजी दुपारी तीन वाजता पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली आहे. या संदर्भात ही हत्या नेमकी कशी झाली याबाबत पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
एकोणतीस जून रोजी कन्नडघाट चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक रोडपासून अंदाजे दोनशे मीटरवर एका पुरुष मृतदेह सापडले होते. पुरुष मृतदेहाचा अंदाज वय चाळीस ते पंचेचाळीस होते आणि ही सुरुवातीला अनोळखी मृतदेह होते. आम्ही त्याच्या फोटो आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे आम्ही प्रसारित केलं होते. मग तिथं धुळे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग दाखल होत्या आणि त्याचं ओळख पटलं होत्या. त्याचं नाव होतं जगदीश जुलाल ठाकरे. मग ओळख पटल्यानंतर आम्ही पोस्टमॉर्टम करून घेतलं होतं. पोस्टमॉर्टममध्ये ही निष्पन्न झालं की त्यांचं डोक्यावर दोन बुलेट झाकून त्यांना मरण त्यांना हत्या केलं, या गोष्टी निष्पन्न झालं. मग पुढील तपासामध्ये अधिक तपासामध्ये त्यांच्याच गावातलं काही माणसांनी पॉलिटिकल रायव्हलरीमध्ये ह्यांचं हत्या केलेलं आहे असे निष्पन्न झालं होते. मग त्या अनुषंगाने आम्ही तीन आरोपींना आम्ही अटक केलं. तिन्ही आरोपींचं नाव आहे शुभम सावंत, अशोक मराठे, दोन्ही तेच गावाचं आहे. गावाचं नाव होतं मोरदड धुळे. आणि तिसरा एक आरोपी होता. हे दोन्ही मुख्य आरोपींचा एक मित्र होता चाळीसगावचा रहिवासी वीरेन गोविंद सिंग तोमर, ह्यांना देखील त्यांना मदत केली म्हणून त्यांना देखील आम्ही अटक करण्यात आलं मर्डरच्या गुन्ह्यामध्ये. त्यांना त्या गावामधून काहीतरी वाढदिवसाचा साजरा करू, पार्टी करू अशा कारणा सांगून त्यांना कन्नड घाटात आणलं होतं. त्यांना चांगला दारू पाजून त्याच्यानंतर त्यांना फायर करून त्यांना मर्डर करण्यात आलेलं हे निष्पन्न झाले.
राजकीय कारण नेमकं काय होतं? काय राजकीय पार्श्वभूमी?
ते त्यांचं जे म मयत इस्मांचं वाईफ जे कंप्लेनंट आहे त्यांनी असं मेन्शन केलं की त्यांना दोन्ही लोकल ग्रामपंचायतमध्ये दोन्ही अलग अलग पॅनलमध्ये आहे आणि येणाऱ्या ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये ह्या माणसं राहिले की त्यांचं राजकीय भविष्यात धोकादायक राहील म्हणून त्यांना मर्डर केलं म्हणून जे मयत झालेले इसम आहेत त्यांचं मिसेस कंप्लेनंट आहे त्यांनी असं सांगण्यात आलेलं आहे. या विषयावर आमची तपास चालू आहे.
सर, आरोपींना किती दिवसाची पोलीस कोठडी मिळाली?
ह्या आरोपींना तिन्ही आरोपींना पाच दिवसाचा पोलीस कस्टडी भेटलेला आहे.
सर, आरोपींनी गुन्ह्याची काही कबुली दिली?
आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.